ही कविता लिहिली आहे शांताबाई ज्ञानोबा औराळकर, दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस. आपल्या आजी आजोबाचा काळ कसा होता ऐका. आजी आजोबाचा काळ कसा होता हो वेळ, आजी आजोबाचा काळ कसा होता हो वेळ, मनुवादी छळ, मनुवादी छळ त्यांना मनुवादी छळ, आनंदी झालो हो भीमरायाच्या जन्मामुळं, आनंदी झालो हो भीमरायाच्या जन्मामुळं. आजी आजोबा पाटलाच्या इथे शेण काढी, आजोबा आजी आजोबा पाटलाच्या इथे शेण काढी, गुरंढोराचा गोटा झाडी, गुरंढोराचा गोटा झाडी, मनुवाद्याची होती बेडी, मनुवाद्याची होती बेडी, नव्हतं रान मोकळं, नव्हतं रान मोकळं, आनंदी झालो हो भीमरायाच्या जन्मामुळं, आनंदी झालो हो भीमरायाच्या जन्मामुळं. माय बाप करी तळमळ, माय बाप करी तळमळ, शाळा शिकावं माझं बाळ, शाळा शिकावं माझं बाळ, वर्गात होता विंठाळ, वर्गात होता विंठाळ, महाराचं पोर म्हणून करी छळ, महाराचं पोर म्हणून करी छळ, आनंदी झालो हो भीमरायाच्या जन्मामुळं, आनंदी झालो हो भीमरायाच्या जन्मामुळं. तोंड असून बंद, डोळे असून होतो अंध, तोंड असून बंद, डोळे असून होतो अंध, मनुवाद्याला आम्हाला छळण्याचा छंद, मनुवाद्याला आम्हाला छळण्याचा छंद, पळो की सळो, पळो की सळो करी तळमळ, आनंदी झालो हो भीमरायाच्या जन्मामुळं, आनंदी झालो हो भीमरायाच्या जन्मामुळं.
होतं मोडकं तोडकं झोपडं, होतं मोडकं तोडकं झोपडं, पाणी पिण्यासाठी होतं गाडगं, पाणी पिण्यासाठी होतं गाडगं, वरूनच पाणी वाडं, पाणी पिण्यासाठी होतं गाडगं, वरूनच पाणी वाडं. कुत्र्या मांजराला चाले नदी निर्मळ, कुत्र्या मांजराला चाले नदी निर्मळ, आनंदी झालो हो भीमरायाच्या जन्मामुळं, आनंदी झालो हो भीमरायाच्या जन्मामुळं. गेलं अज्ञान झालो आम्ही सुज्ञान, गेलं अज्ञान झालो आम्ही सुज्ञान, भीमानं संविधान लिहिले, भीमानं संविधान लिहिले, सारं काही आमच्या हाती दिले, सारं काही आमच्या हाती दिले. कवयित्री शांताच्या हाती आलं बळ, कवयित्री शांताच्या हाती आलं बळ, आनंदी झालो हो भीमरायाच्या जन्मामुळं, आनंदी झालो हो भीमरायाच्या जन्मामुळं. ही कविता माझ्या स्वतःच्या मनानं रचलेली आहे. कशी वाटते कमेंट करा. ही काव्यरचना मी स्वतःच रचलेली आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझं चॅनल बुद्धपाठ आहे, सबस्क्राईब करा. जय भीम.